हाय नमस्कार. तर चला भाऊ बहिणीनं, पहिली मी गाठ घ्यायला आली. आधी तर बारक्या चांगल्या संग खेळली. माझ्या बहिणीकडे आलेले आहे मी. लय आग्रहांचं निमंत्रण होतं मला. मी म्हणलं की येणार नाही, तर म्हणलं की मुद्दाम केलं वय तू. तर हो का आल्या आल्या तुम्हाला सांगते काय, घरी माझं खाण्यापिण्याचं काय नसतं. आल्या आल्या मला म्हणतात की अजिबात जाऊ नको. हो का, मस्तपैकी असा बेत बनवायचा. तर त्यांनी बेत काय बनवायचं चालवलंय, बाजरीच्या भाकरी मस्तपैकी बनवल्या आणि त्यांनी आणलेले आहे मस्त अशी हरभऱ्याची भाजी बाजारातून. हो का, कुणा कुणाला आवडते? मला वांग आल्यासारखं झालंय, सगळी मेहंदी लागली माझ्या सगळ्या तोंडाचं वाटोळं झालंय, वाटोळं नाही आता.
होय ना?
बाग कसं दिसतंय बाग?
हा, मेहंदी लागली. ती वांगावाने दिसतंय.
लय बेकार दिसतंय लय.
वांग आल्यावानी.
तर चला आता आमच्या आता बनवणार आहे त्या भाजी. तर ही चांगली धुवून का धुवायची ना, काय धुवायची?
हा, आंबटपणा जातो त्याचा.
ती मला म्हणले की असे हुंग हुंग म्हणजे हुंगल्यावर काय म्हणलं आळे मारतात का काय का जाते त्या?
नाही, पण ती म्हणजे नाही का, जुन्या माणसाचं काय म्हण आहे, ती हुंगायची असते भाजी. बघायची पण निवडून, पण हुंगायची पण असते.
हा हो ना.
म्हणजे मला पण नाही माहित बरं का, पण म्हणते ती जुनी माणसं.
भाजी मला धुवायची ती की नाही?
नाही, भाजी धुत नाही ती.
होय.
आंबटपणा जातो तिचा.
बरं, हे मला एक भांडं द्या बरं, अजून एक भांडं द्या.
मग ती तुझ्या मागची परत ती. अगो, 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 अगो. ते पडलं.
तर चला उद्या आहे आमच्या माझ्या बहिणीचं उद्याच्याला आहे बोकडाची जत्रा. तर बोकडाची जत्रा हो का, इकडे बघुली, नारळ ही सगळी तयारी करून ठेवली त्यांनी. आता म्हणलं की आपल्याला फक्त उद्याच्याला भाकरी ही थापायच्या. मायरेला बसवलं होतं जम्पिंग जपामध्ये. होय मायरे, उद्याच्याला हाय मस्तपैकी असं संदल हे. तर आज काय आम्ही जाणार नाही बरं का. बसली तर येऊन जरा घडीभर मी ह्यांच्यापाशी. मला आई म्हणाल की आले की लगेच पळाले, आले की थांबतच नाही घरी. काय माणसाच्या जीवनात आहे होय नाही आता?
काय नाही, बोलायला चालेल तेवढंच येतंय सोपं.
बोला चला.
नाही तर किती काम जागेवरच राहतंय सगळं.
हो मस्त
मला तर चांगला अनुभव आलाय, त्याच्यामुळं बोलायला चालेल तेवढंच.
माझ्या आळे जर आहेत बाय निबार सुद्धा का आणली तोडून भाजी.
ती अगं ती ही करते ग, म्हणूनच निवड म्हणलं ग तुला मी.
हा तेच की, पण तुम्हाला सांगते निबार सुद्धा का आणली व त्यांनी तोडून.
हा.
कवळे कवळे शेंड पाहिजे होतं भाजीचं. आता एकायची म्हणल्या 50 रुपये, 50 रुपये पावशेर ना, पावशेरची आहे ना पावशेर.
हो हो, 50 रुपये
हो हे
भाजीत टाकताना नको हे करू, नाही तर काहीतरी
मोबाईल पडला माझा खाली.
कमेंट करते. अशीच केली तुझीच.
नाही, मोबाईल माझा पडला खाली.
बघू देते का माझ्या हातात मी
येतात काय ऐकू?
दे.
ऐकू येते का? ऐकू येते का गाणे? हा तशी आता कवा नीट करत बसायची एक एक.
झटकन. नाही नाही, नीट नाही करायची. जी काय जाड काडी वाटते ना तीच तोडायची.
हा हा बाहेर कशी चालली जत्रा सांग की मामांना मावशांना. हा अण्णा काय अण्णा कुठं बसली? जम्पिंग जपांग मध्ये बसली, कशी बसली सांग की. हा नाही तिला ह्याच्यामध्ये बसायचंय. कशामध्ये ग बाय बाय बाळा?
मिक्की माऊस मध्ये.
मिकी माऊस मध्ये. सगळे करणार आहे का भाजी तुम्ही?
हा सगळे करते.
उद्या उद्या.
उद्या बसायचं बाळा.
आता तुला मी बसवलं का नाही जम्पिंग जपांग मध्ये? हा उद्या बसवणार की, 100% बसवणार की, काहीच वादविवाद नाही. होय नेहात आहे उद्या 100% बस.
हा
हिरव्या मिरची कशाची करायची? चटणीची चटणी करताय? हिरव्या मिरची नाही काय?
हिरव्या मिरचीची नाही चांगली लागत हे हरभरे.
हा का?
कांद्याची पात, हरभऱ्याची भाजी म्हणजे करते ती हिरव्या मिरचीची, पण जरा चव वेगळी लागते.
हा हा हिरव्या ह्याची हरभऱ्याची ह्याची भाजी आहे ना, हरभऱ्याची वाळवून ठेवत नाहीत का?
कशाची? हा वाळलेली आहे की ग, पण ही अशी ही भाजी आहे ना, ही ही आहे ना मसाल्याची चांगली.
काय भाजी लागते हाय ना? होय का?
हा मी नाही करत मिरचीची.
काय भारी भाजी लागते, काय भारी भाजी लागते.
ह्या सगळ्या बसल्या ते आई आमची तिथं जाऊन बसली बघ.
हो का? नाही निघाली आळी बिळी काय.
नाही
नाही तर एक तरी दिसली असते का नाही?
लगेच दिसते ग.
माती फक्त आहे मी हो का?
ती काय अशी झटकायची
हा नारळ आणून ठेवले ते, भगुला आणून ठेवले ते. 200 रुपये ह्याला घेतलं ना भाडं.
हा याला भाडं हा 200 म्हणजे अजून किती काय माहीत, पण
500 रुपये का काहीतरी घेतात ना.
नाही 200 रुपयाचे वाटतं त्या सगळ्या.
होय का? इळ्या भांडी परात किती येते?
ये पराती 20 आहे,
20 का?
20 पराती.
एक भाऊजाई म्हणत होती ब्लाऊज आणायच्याला माझ्या बरोबर, पण त्यांच्याबर काही गेलीच नाही. मी असतोपर्यंत ते गेल्या, आल्या बी ब्लाऊज घेऊन. झाली बाय भाजी हरभऱ्याची गरम गरम. आता हरभऱ्याची भाजी आणि बाजरीची भाकर बनवले ते. हो का? तिकडं स्वामी आहे इथं, तिथं मायरो बसली आहे. जी स्वामींचं दर्शन बाळा, स्वामींचं दर्शन.
स्वामी कधी पण अडचणीत पाठीशी उभे राहतात.
आणि मग
मला तर लय अनुभव आला.
हो हा लावा.
सासूबाई
झाला स्वयंपाक.
या.
बरं बरं, तिथं चाललंय काम. बघ म्हणलं.
हा, बाय बाय बाय, सासूबाई सुद्धा लय सक्रातीला नाटले ते की.
मग सुनांच्या जीवावर नसायचं.
हा. होय ना, सुना नाटले म्हणल्या सासूला का नको?
सुनाच नटावते त्या सासूबांना.
आमच्या सासूबाई तर नकोच म्हणल्या. मी म्हणलं होतं गजर हे लावा, पण म्हणलं नको अगं मला.
हा, लावायचं असते आवडीने.
घातलंच नाही ना लावले त्यांनी. पकडे ना धरा की, पकडे ना. काय तर जीवनात नटून फुगून राहील तेवढंच चांगलं आहे, नाही तर काय सुद्धा नाही जीवनात.
हा,
तर माझ्या काय बहिणीचं म्हणतं की योगिता सगळे ह्याचे व्हिडिओ टाक, जत्राचा व्हिडिओ टाक, कशी चालली जत्रा, कशी नाही, कसं बोकाड शिजतंय कसं नाही, सगळं.
मग मला तर येतो हाताचा मग मला आलाय.
हा, ठीक आहे.
दारातच भरती जाता, त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही, कुठे लांब जायचंच नाही.
हा ना. असं आवड बघायला आवडतं ना लोकांना, हाय का नाही?
पोळ्या नाही केलं मी.
अहो पोळ्या नाही ते केल्या त्या. हा, ती मला गव्हाचं पीठच भेटलं ना.
मागे देवा मग यायचं ना.
बरं बाबा, मी पुढे वाटून ठेवलं.
100 गोळ्या आहेत, खायचे काय तुला? हा, एवढ्या 100 गोळ्या काढले ते एवढ्या.
खोकला येतो.
होय ना?
अगं त्याने चिचा खाल्ल्या त्या बारकुनी आणि ती मला भोगायचं आलंय,
हा. हा. होय का?
त्याच्यामुळे मला खोकला लागला. चिचा लय खाल्ल्यात त्यांनी मापाच्या बाहेर.
हाय ना.
हो.
तर काय सुद्धा नाही भाऊ बहिणीनं, माणसाच्या जन्मात जेवढं जेवढं तुम्हाला सांगतो बोलून चालून राहील, चांगलं बोलल, चांगलं चालल तेवढं. आणि मी जरा त्यांच्या जत्रेला नसायला तर माझा काय कार्यक्रम काढला असता किंवा काय झालं असं, आले असते का तुम्ही तरी?
हे
बघा, नाही म्हणतात का नाही, का नाही? अगं असं असं असतं मग.
कशी आली असती मी?
कशा आले असतं म्हणलं मग आलता की मग माझ्या जत्रा आलत्या म्हणून मला बी बोलवून घेतलं का नाही ह्याच्या जत्राला त्यांनी?
आता आम्ही जत्रा लावतोय का काय तुझ्या त्याला?
बघा बरं, तसं तर मी <laughs> येतच असते मी. मग मला नाराज पण काय झालं ह्या वेळेस नव्हतं माझं काय नक्की, तुमचं दाजी पण नाही तर आलं, पण त्याला म्हणलं नाराज नाही करायचं कोणाला.
नाराज काय करून करायचं, काय जीवनात आहे या.
हा. आणि मला ह्या मी म्हणलं की मी येऊन, मी म्हणलं की मी नाही आले तर मला म्हणलं की तू बी चेष्टा केली वय, तुला तुला असंच करायचं होतं का? म्हणलं नाही, म्हणलं मी नाही म्हणलं आली अहो. मग परत घरी आल्या मी म्हणलं की आली मी, तर मला म्हण
आता कोण आलं? आता बहीण यायची होती, बहीण पण नाही आली.
हा.
आता म्हणलं हिनं पण बरोबर हे केलं.
<laughs>
कोण आहे का नाही तर नाराज सांग बरं.
पण मी आहे की
आणि मग तेच काय नाही, फक्त आहे आणि
मैं हूँ. <laughs> तुम्हाला माहिती आहे, यायचं म्हणलं येणारच मी कसल्याही परिस्थिती.
काय नाही. हो
आणि कधी पण मला बोलवू द्या, मी कधी आणि माझ्या बी कुठल्या कामाला ते कधीच आपल्याला नाही म्हणत नाही त्या, आणि मी बी ह्यांच्या कामाला कधीच काय नाही म्हणत नाही, असा विषय. त्यामुळे असंच असतं, एकमेकाची मन जुळून पण राहिलं पाहिजे, नाहीतर हाही सुटून मी मी होय चालतच.
हो.
शेवटी बोलणार हो का गाण्याचा आवाज, आता गाण्याचा आवाज ते कॉपीराईट पडतं एकतर युट्यूबला पडतंय का चलतो व्हिडिओ काय माहिती बाय. गाण्यासारखे चालू असते त्यामुळे मग व्हिडिओ तरी कसा काढायचा असा प्रॉब्लेम होतो ना. आता मी घरात बसली या, घराच्या बाहेरच. आता हे माझ्या बहिणीचं घर आहे तिथंच आहे, जिथं जत्रा चालू आहे तिथंच.
जत्रा दारातच भरते.
जत्रा दारात तरी हे खाया किती गेल्या वर्षी आलं ते आलं नाही.
ते आता यात्रा आहे ना आपल्या, मग आता आपल्याला जाणं नको का हे करायला?
हा
आणि मग काय करायचं मग त्यांना?
मग आता आल्यात का खायावाले तसले गेल्या वर्षी होती ती पॅटेसवाली ह्याच्यावाली.
ती बाय काय माहिती येतील बहुतेक उद्या.
होय का?
थोडस लांबच म्हणजे नाही का त्यांना म्हणायचं थोडस लांबच हे करा.
हो, कारण की यंदा आपली बी जत्रा आहे ना त्यामुळं
हा, माणसं यायची म्हणल्यावर आता नसल्यावर आहे की उगाच कशाला त्यांचा धंदा हे करायचा.
असं आहे. मग काय तर चला भावा बहिणींनो, चाललंय आता बहिणीनं केला मस्त अशी गरमागरम स्वयंपाक केला, हरभऱ्याची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवलेली आहे. मला आल्याला बोलते तर थांब आता जाऊ नको, जेवून जा, हरभऱ्याची भाजी करते. अरे वा म्हणलं चालतंय की, म्हणलं हरभऱ्याची भाजी म्हणलं काही नाही म्हणणार आहे का म्हणलं मी, खाऊ खाऊ म्हणलं. आयला माहिती मी आले का नाही, मी एकतर ह्या बहिणीपाशी तुम्हाला सहसा दिसते, ह्यांच्यापाशी जेवून बसते आपलं मन मोकळं करत. होय,
हा,
प्रत्येकाचं सुख दुःख जे प्रत्येकाच्या लाईफमध्ये सुख दुःख असतंच, येतच राहतं, काय करा त्याला पाठिंबा देऊन.
मला खरंच एवढं खोटं नाही सांगत, माझी म्हणजे नाही का माझी बहीण आल्यावर इतका नाही आनंद होत इतका तो आला.
हा हा होय ना, द्यायला टाळी मग.
खरंच होता आनंद, मला लय आनंद होता.
बघा, कारण की जीव पण त्यांनी मला जीव लावलाय तितका मी त्यांना जीव लावलाय तितका, म्हणजे ह्यात तर खरं प्रेम, ह्याला प्रेम म्हणते ते.
मला भारी वाटत, भारी वाटत.
असं नाही चला चालायचं भावा बहिणींना, काय करायचं, एकमेकाला साथ दे. मेन मुद्दा माहिती आहे का, ह्या माणसाच्या जन्मामध्ये ना समजून घेणं हे लय गरजेचं आहे.
महत्वाचं असतं समजून घेणं महत्वाचंच असतं.
समजून घेणं आणि ज्याचा प्रॉब्लेम समजून घेऊन त्याला चार गोष्टी समजून सांगणं हे लय महत्वाचं आहे. ह्याला खरं बाबा माणूस की म्हणते ते, नाहीतर बाकी काय काही शेवटी नावं ठेवायचं जगी जनार्दनच आहे, नावं ठेवतच राहणार, त्यात काही विषय नाही. काय मॅडम?
असं असतं माहिती आहे का, माणसाने प्रत्येकाला समजून घ्यावं.
मग काय तर माहेरी खाते सगळे.